तर मागच्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्ही टॅरिफ हा शब्द खूप वेळा ऐकलेला असेल. याचमुळे भारतातील स्टॉक मार्केट म्हणजेच आपलं शेअर मार्केट कोसळताना सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. जवळपास रिटेल लोकांचे जवळपास वीस लाख करोड रुपये एवढे बुडलेले आहेत. तर याचं कारण ते म्हणजे टॅरिफ, आणि टॅरिफ विषयीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जास्त वेळ वेस्ट नाही करणार, तर आपण डायरेक्ट टॅरिफ म्हणजे काय याच विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर टॅरिफ जर तुम्हाला सांगायचं झालं, टॅरिफ म्हणजे काय असतं? टॅरिफ म्हणजे सोप्या आणि साध्या भाषेमध्ये झालं कर. कर लावणे म्हणजेच टॅरिफ लावणे असं तुम्ही बोलू शकता. आता खूप साऱ्या लोकांना म्हणजे आपण मराठी लोकांना स्टॉक मार्केट का कोसळलं आहे याविषयी जास्त माहितीच नाही आहे. काही लोकांना माहीत असेल तर ती टॅरिफमुळे कसं कोसळलं आहे असं माहीत असेल, परंतु टॅरिफ म्हणजे काय ह्याविषयी त्यांना माहिती खूप कमी असेल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण टॅरिफ म्हणजे काय हे आपण पाहणार आहोत. आपण फक्त एवढेच ऐकले आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर एवढा एवढा टॅरिफ लावला, चायनावर एवढा एवढा लावला, जगातील एकशे ऐंशी देशांवर सौरा सर्व देशांवरच टॅरिफ लावलेला आहे, म्हणजेच कर लावलेला आहे. याचमुळे काय झालं आहे की प्रत्येक देशामध्ये जे स्टॉक मार्केट आहे ते कोसळू लागले आहे. भरपूर देशामधले स्टॉक मार्केट हे दहा दहा पंधरा पंधरा पर्सेंटने एकाच दिवसामध्ये कोसळलेले आहेत. तर त्याच विषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर असं झालं असं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन ते तीन दिवसापूर्वी एक निर्णय घेतला, तो म्हणजे इतर म्हणजे अमेरिकेमध्ये इतर देशांमधून येणाऱ्या वस्तूंवर टॅरिफ लावायचा, म्हणजे कर लावायचा. म्हणजे जो पण इम्पोर्ट केलेला माल असतो अमेरिकेमध्ये त्याच्यावर त्यांनी कर लावला. म्हणजेच भारतामधून एखादी गोष्ट अमेरिकेमध्ये जात असेल तर त्या गोष्टीवर त्यांनी काय केला, कर लावला. त्याचप्रमाणे एखादी गोष्ट जर चायनामधून अमेरिकेमध्ये येत असेल तर त्यावर सुद्धा त्यांनी काय केला, कर लावला. तर यामुळे झालं असं की याचाच परिणाम स्टॉक मार्केटवर पडला. स्टॉक मार्केटमध्ये काहीही कारण नसताना स्टॉक मार्केट जवळपास दहा दहा पंधरा पंधरा पर्सेंट डाऊन गेले. म्हणजे हे प्रत्येक स्टॉक मार्केटचं तुम्ही पाहू शकता. चायनामध्ये सुद्धा तेच झालं, इंडियामध्ये सुद्धा तेच झालं, इतर खूप साऱ्या कंट्रीमधले स्टॉक मार्केट हे डाऊन झाले, कारण एक भीतीदायक वातावरण तयार झालं जगामध्ये. याचमुळे काय झालं, स्टॉक मार्केट डाऊन झालं. तर एक एक्झाम्पलने तुम्हाला सांगतो की टॅरिफ लावल्याने काय झालं. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी काय बोललं होतं की इंडियावर जवळपास इंडियामधून येणाऱ्या मालावर त्यांनी जवळपास सव्वीस ते सत्तावीस टक्के एवढा टॅरिफ लावला.
अगोदर हा बेसलाईन टॅरिफ काहीतरी दहा पर्सेंट वगैरे होता, तोच त्यांनी वाढवून किती केला, सव्वीस ते सत्तावीस पर्सेंट. तोच टॅरिफ चायनावर जर आत्ता पाहिला तुम्ही तर तो टॅरिफ जवळपास एकशे पंचवीस टक्के एवढा टॅरिफ त्यांनी लावलेला आहे. ह्याचं कारण असं की अमेरिका आणि चायना ह्या दोन कंट्री खूप महाबलाढ्य कंट्री, यांचे एकमेकांशी जुळत नाही, जमत नाही, हे एक दुसऱ्यांचे दुश्मन आहेत. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी चायनामधून येणाऱ्या मालावर एकशे पंचवीस पर्सेंट टॅरिफ लावला. इंडियाबरोबर तसं थोडंसं चांगलं वातावरण आहे, त्याच्यामुळे त्यांनी जवळपास सव्वीस ते सत्तावीस टक्के एवढा टॅरिफ इंडियावर लावला. परंतु याने झालं काय, सोपं साधं उदाहरण देऊन सांगतो याने होतं काय. जर इंडियावर सव्वीस पर्सेंट टॅरिफ लावला तर काय होतं, इंडियामधून जर समजा एखाद एक किलो साखर म्हणजे समजा तीन किलो साखर इंडियामधून अमेरिकेला जाणार आहे, तर, तर त्यांनी जर एकशे म्हणजे सव्वीस पर्सेंट जर सव्वीस टक्के टॅरिफ एवढा एवढा इंडियन मालावर लावला तर काय होणार, जो अमेरिकेमधील व्यक्ती आहे त्या व्यक्तीने काय केलं, इंडियामधून तीन किलो साखर मागवली शंभर रुपयाला समजा, तर काय होतील अमेरिकामधल्या लोकांना, अमेरिकामधील लोकांना शंभर रुपये देणे गरजेचेच आहे, कारण ते शंभर रुपयाची साखर होती. प्लस अधिक त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांनी त्याच्यावर सव्वीस टक्के एवढा टॅरिफ लावला म्हणजे कर लावला, अजून सव्वीस रुपये द्यावे लागतील, म्हणजेच शंभर अधिक सव्वीस एकशे सव्वीस रुपये देऊन ती साखर तीन किलो अमेरिकेमधील लोकांना घ्यावी लागेल. आता इथे प्रश्न असा पडेल तुम्हाला, म्हणजे तुम्ही असं बोलाल जास्तीचे पैसे जर अमेरिकेमधल्या लोकांना द्यायचे आहे ना तर आपल्याला काय पडलं आहे त्याचं, परंतु असं नाही. याने होतं काय, इंडियामधून जो माल अमेरिकेमधील लोक मागवत आहेत, तिथले बिझनेसमॅन जे इंडियामधून काही गोष्टी मागवत आहेत त्या गोष्टी महाग त्यांना भेटतील, बरोबर आहे. महाग गोष्टी मागवण्यापेक्षा ते दुसऱ्या एखाद्या देशामध्ये जाणार, जे देश त्यांना स्वस्त देईल त्या देशामधून ते मागवणार. यामुळे काय होईल की भारतामधून जी निर्यात होणारी गोष्ट आहे आणि अमेरिकेमध्ये जी इम्पोर्ट होणारी गोष्ट आहे भारतामधून, ह्या गोष्टी काय होणार, कमी होणार. अमेरिकेमधले बिझनेसमॅन भारतामधून गोष्टी मागवणे कमी करणार, कारण त्या महाग भेटतील ना. यामुळे काय होतील, तिथे तिथले बिझनेसमॅन भारतामधून गोष्टी खूप कमी मागवतील आणि यामुळे भारतामधून गोष्टी निर्यात होणे कमी होईल, तसेच भारताचा बिझनेससुद्धा कमी होईल आणि भारतामधून निर्यात न झाल्यामुळे काय होईल, इथल्या गोष्टींना भाव कमी भेटेल. सेम गोष्ट तुम्ही कांदे वगैरे शेतकऱ्यांचे जे आहेत त्याच्याविषयी पाहू शकता. जर भारतामधून कांदा निर्यातच नाही झाला तर शेतकऱ्यांना परवडेल कसं, कारण भारतामध्ये जेवढा कांदा बनत आहे, जेवढं कांद्याचं उत्पादन होत आहे त्यापेक्षा अधिक कांदा आपण बाहेरसुद्धा पाठवतो, तेवढा कांदा भारताला गरज नाही भारतामधील लोकांना, उरलेला कांदा आपण काय करतो तर निर्यात करतो. तर जर बाहेरच्या कंट्रीने म्हणजे यू एस ए वगैरे इतर कंट्रीने तो कांदा, अमेरिकेने जर कांदा तो घेतलाच नाही कारण महाग भेटत आहे, तर भारतामधील शेतकऱ्यांच्यावर त्याचा परिणाम होईल. हे एक झाली कांद्याची एक गोष्ट म्हणजे कांद्याविषयी. परंतु हीच गोष्ट तुम्ही इतर प्रत्येक वस्तूंविषयी सुद्धा बोलू शकता. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही भारतामधून अमेरिकेमध्ये जाईल, ती महाग जाणार आहे. यामुळे अमेरिकेमधील व्यापारी भारतामधून माल घेणे प्रिफर नाही करणार, त्यांना ते आवडणार नाही, कारण खूप महाग गोष्टी भेटत आहेत. त्यामुळे ते डोमेस्टिक गोष्टीच म्हणजेच त्यांच्याच देशामध्ये जो कांदा बनेल तोच ते खाण्या खायला सुरुवात करतील. तर ह्या गोष्टीमुळे त्यांनी टॅरिफ म्हणजे ह्या गोष्टीमुळे टॅरिफमुळे शेअर मार्केट कोसळलेले आहेत आणि सर्व जगावर याचा परिणाम झालेला आहे. परंतु आत्ताच एक न्यूज आलेली आहे काही तासांपूर्वी, ती असं बोलते की डोनाल्ड ट्रम्प यांनी इतर सर्व देशांवर जो टॅरिफ लावलेला आहे तो नव्वद दिवसांसाठी त्याच्यावर काय केलेले आहे, स्थगिती दिलेली आहे. म्हणजे नव्वद दिवस तुमच्याकडे टाईम आहे, नव्वद दिवसांमध्ये ते पुन्हा ते निर्णय घेणार टॅरिफ लावायचा का नाही. तोपर्यंत अगोदरचा जो बेसलाईन टॅरिफ होता म्हणजे दहा पर्सेंटचा टॅरिफ तोच कंटिन्यू सध्या चालू आहे. परंतु ही भारताविषयी किंवा इतर काही देशांविषयी झालं आहे, परंतु चायनावर त्यांनी अजून जास्त टॅरिफ वाढवलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही, द हिंदूची इथं न्यूज पाहू शकता. Trump announces ninety days pause on the tariff but raises China tariff to one twenty five percent. म्हणजे एकशे पंचवीस टक्के एवढा टॅरिफ चायनावर त्यांनी लावलेला आहे. ह्याचं जर उदाहरण द्यायचं झालं, जर अमेरिकेमधील एखाद्या बिझनेसमॅनने शंभर रुपयाची गोष्ट चायनामधून मा-, मागितली तर त्या वस्तूसाठी त्यांना दोनशे पंचवीस रुपये द्यावे लागतील. शंभर रुपये हे त्या वस्तूचे आणि एकशे पंचवीस रुपये त्यांनी जो टॅक्स लावला, म्हणजे शंभर रुपयाची वस्तू त्यांना एकशे दोनशे पंचवीसला भेटणार आहे. त्याच्यामुळे चायनामधल्या गोष्टी अमेरिकेमध्ये येणे कमी होईल आणि हेच ट्रम्प पाहिजे आहे. म्हणजे चायनामधून इतर देशामधून गोष्टी त्यांच्या देशामध्ये कमी याव्या, या गोष्टी त्यांना आवडत नाहीत बाहेरून देशामधून आल्या. त्याच्यामुळे काय होते, देशांतर्गत जो बिझनेस आहे तो वाढेल, तिथले जे स्वतः छोटे छोटे व्यापारी आहेत त्यांना त्याचा फायदा होईल, कारण त्यांच्या देशातल्याच गोष्टी त्यांच्या देशातले लोक वापरतील, यामुळे टॅरिफचा फायदा होतो. टॅरिफविषयी इथे खूप छान लेख म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता, एक ब्लॉग आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, हे तुम्ही वाचू शकता. याच्यामध्ये तेच डिस्क्रिप्ट केलं आहे की टॅरिफचे फायदे काय होतात, तर टॅरिफ इम्पोज केल्याने काय होतं, म्हणजे टॅरिफ लावल्यानंतर काय होईल, अमेरिकेला काय फायदा होईल की त्यांचा रेव्हेन्यू वाढेल, टॅरिफमुळे त्यांना जास्त कर भेटेल, त्यांचं उत्पन्न वाढेल. प्रोटेक्टिंग डोमेस्टिक इंडस्ट्रीज म्हणजे त्यांच्या ज्या देशांतर्गत इंडस्ट्रीज आहेत, देशांतर्गत जे कारखाने आहेत त्यांना फायदा होईल त्याचा, कारण बाहेरून गोष्टी कमी येतील, त्याच्यामुळे त्यांच्या देशामधल्याच गोष्टी जास्त खपल्या जातील म्हणजे विकल्या जातील. प्रोटेक् प्रोटेक्टिंग डोमेस्टिक कन्झ्युमर म्हणजे त्यांच्या देशामधली लोकं देशामधल्याच वस्तू घेतील, त्याच्यामुळे त्यांचे कन्झ कन्झ्युमरसुद्धा प्रोटेक्टिंग होते. त्यानंतर प्रो प्रोटेक्टिंग नॅशनल इंटरेस्ट ही गोष्टसुद्धा त्यांना त्याचा फायदा होईल. असे भरपूर सारे इथे त्यांना फायदे होतील, त्यामुळे त्यांनी टॅरिफ लावलेला आहे. तर टॅरिफविषयी जर अधिक माहिती पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू. ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर याला तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमधून घेऊ शकता. इंग्लिशमध्ये प्रॉब्लेम असेल तर खा ह्या लेखला तुम्ही मराठीमध्ये कन्वर्ट करून सुद्धा वाचू शकता. तर आपण भेटूया अशाच एखाद्या मुद्द्याविषयी जो इम्पॉर्टंट असेल, या असाच मुद्द्याविषयी आपण पुढे अजून एखाद्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला पाहत राहा.